सुंदर निसर्गरम्य असा प्रदेश, तुडुंब भरून वाहणाऱ्या नद्या, समुद्रकिनारे, गडकिल्ले, अरण्य, डोंगरदऱ्या असा स्वर्गीय कोकण. समुद्र म्हटलं की डोळ्यासमोर कोकण उभा राहतो. समुद्राचे वर्णन करावे तितके कमीच. तारकर्ली असो, मालवण असो, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, देवगड अशा अनेक स्थळांपैकी एक एकेकाळचं व्यापारी बंदर, अथांग पसरलेला समुद्र, स्वच्छ सुंदर समुद्रकिनारे, वनराई, अनेक मंदिरे असा तळ कोकणातील सुंदर निसर्गसंपन्न वेंगुर्ला आज आपण पर्यटन करणार आहोत. वेंगुर्ल्यामध्ये तुम्ही कोणकोणते ठिकाण पाहू शकता याचा एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पॉईंट नंबर 1, वेंगुर्ला पर्यटनाला गेला तर सर्वात प्रथम तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकर कलादालनाला भेट देणे. मुख्य बाजारपेठेत हे म्युझियम आहे. या कलादालनमध्ये वेंगुर्ला बंदर, वेंगुर्ला लाईट हाऊस आणि अन्य ठिकाणांची प्रतिकृती आणि त्याबद्दलची माहिती या कलादालनमध्ये तुम्हाला मिळून जाईल, जेणेकरून वेंगुर्ल्यामध्ये कोणकोणते ठिकाण पाहण्यासारखे आहेत तर याची माहिती तुम्हाला मिळून जाईल. पॉईंट नंबर 2, सागरेश्वर मंदिर. कोकणी पद्धतीचे मंदिर सर्वांनाच भुरळ पाडतात. उभा दांडा येथील सागरेश्वर हे महादेवाचे मंदिर आहे. मोठी तुळस, दीपमाळाने हे मंदिर सजलेले आहे. पॉईंट नंबर 3, सागरेश्वर बीच. वेंगुर्ल्यातील सागरेश्वर बीच हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. जेवढी गर्दी वेंगुर्ला बीचवर असते तितकी गर्दी सागरेश्वर बीचवरती बघायला मिळत नाही. नितळ पाणी, स्वच्छता, सोनेरी वाळू, छोट्या छोट्या खेकड्यांचे दर्शनही घडते. लांब लांबपर्यंत विहार करणाऱ्या नौकावरती नजर सहज पडते. पॉईंट नंबर 4, vengurla light house. या ठिकाणी रात्रीच्या वेळी जावं. वेंगुर्ल्याची लाईट हाऊस व्यवस्था अप्रतिम आहे. येथे चढून जाण्यासाठी लाल रंगाच्या पायऱ्या आणि सभोवतालची लाईटिंग सुंदरतेत भर टाकते. पॉईंट नंबर 5, vengurla beach. Vengurla beach स्वच्छ व नितळ आहे. बीचवर नावाडी नौका वल्हवताना तुम्हाला दिसतील. समुद्रकिनारी वाहणारे खारे वारे, खळखळणारा फेसाळणारा समुद्र आणि शांतता हे सर्व आल्हाददायी वातावरण तुम्हाला भेटेल. वेंगुर्ल्या बीचवरती पोहोचल्यावर समोरील नजारा पाहून तुमचे मन एकदम प्रसन्न होऊन जाईल आणि वेंगुर्ल्याला आल्याची एक सुखद पावती भेट म्हणून मिळून जाईल. पॉईंट नंबर 6, श्रीदेव मानसीश्वर मंदिर. वेंगुर्ल्या बस स्थानकापासून हे मंदिर अगदी जवळच आहे. मानसीश्वर मंदिर हे इतर मंदिरांपेक्षा वेगळे आहे. मंदिरात शेजारी भरती ओहोटी येईल तसे खाडीचे पाणी येत जात राहते. मंदिराचा परिसर शांत व रमणीय आहे. पॉईंट नंबर 7, रेडी गणपती. वेंगुर्ल्यातील आणखीन एक पर्यटन स्थळ म्हणजे रेडी गणपती. या ठिकाणी गणपती बाप्पाची सुबक अशी मूर्ती पाहून मन प्रसन्न होते. जांभा खडकाच्या गुंफेमध्ये कोरलेली ही मूर्ती पाहून मन प्रसन्न होऊन जाते.
याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ मी तुमच्यासाठी पुढे घेऊन येणार आहे. Point number 8, Immaculate Church. Our Lady of Immaculate Church हे 1857मध्ये बांधलेले आहे आणि 2017मध्ये पुन्हा बांधलेले रोमन कॅथोलिक चर्च आहे. वेंगुर्ल्याच्या मध्यभागी एक अतिशय प्रसिद्ध चर्च आहे. सर्व धार्मिक रोमन कॅथोलिक सेवा मराठी कोकणीमध्ये आयोजित केल्या जातात. पॉईंट नंबर 9, सावंतवाडी पॅलेस व लाकडी खेळणी बाजार. वेंगुर्ल्यापासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावर असणारे सावंतवाडी व लाकडी खेळणी बाजारपेठ ही आपल्याला पाहायला मिळेल. डोंगरदऱ्या आणि जंगलातून जाणारी वाट पार करून सावंतवाडी येथे जाता येते. सावंतवाडी येथील लाकडी बाजारपेठ या ठिकाणी आपल्याला लाकडापासून बनवलेल्या वेगवेगळ्या वस्तू पाहायला मिळतील. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा व्हिडिओ आवडल्याबद्दल. वेंगुर्ल्याला जाण्याचा प्लॅन असेल तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला छोटासा का असेना उपयोगी होईल. तर लवकरच भेटू आपण सविस्तर व्हिडिओमध्ये.